दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. ujjani update 27 june 2025 सकाळची स्थिती. सध्या भीमा खोऱ्यामधला पाऊस हा मंदावलेला आहे, त्यामुळे उजनीमध्ये येणारी पाण्याची आवक कमी होऊन 9,936 क्युसेक इतकी झालेली आहे. यामुळे धरणातून सोडण्यात येणारं पाणी आता खूप कमी करण्यात आलं आहे. 5,000 क्युसेकचा विसर्ग सांडव्या वाटे सोडला जातोय आणि 1,600 क्युसेकनं वीज निर्मिती केली जाते. एकूण 6,600 क्युसेकचा विसर्ग हा भीमा नदीमध्ये आहे. याचबरोबर मुख्य कालवा आता वाढवण्यात आला आहे, तो 1,500 क्युसेक इतका ठेवण्यात आला आहे आणि भीमा सीना जोड कालव्यात 900 क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. उजनी धरण हे 69.45% इतकं आहे आणि धरणामधला एकूण पाणीसाठा हा 100.87 TMC, यातलं उपयुक्त पाणी हे 37.21 TMC इतकं आहे. मागील काही दिवसापूर्वी भीमा खोऱ्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाला होता, त्यामुळं उजनी धरणातून पाणी मोठ्या प्रमाणात भीमा नदीच्या पात्रात सोडण्यात आलं. पंढरपूरची आषाढी यात्रा पाहता पूर नियंत्रणाकरता म्हणून अगोदरच धरणातलं पाणी हे कमी करून घेण्यात आलेलं आहे. धरण 76% भरलं होतं, ते आता 69% आहे. जवळपास 7 ते 8% धरण हे कमी झालेलं आहे त्यातलं पाणी, कारण पूर नियंत्रणाकरता म्हणून भीमा नदीमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी सोडण्यात आलं होतं. वीर धरणातला सुद्धा विसर्ग आता कमी करून तो 1,400 क्युसेक इतका ठेवण्यात आलेला आहे. फक्त धरण 69.80% भरलेलं आहे. निराखोऱ्यामध्ये अद्यापही पाऊस आहे. भाटघर धरणावर 6 मिलीमीटर, देवघरवर 28 मिलीमीटर आणि गुंजवणीवर 35 मिलीमीटर पावसाची आजही नोंद आहे. आणि इथल्या 4 धरणांमध्ये आज 1.42 TMC पाण्याची आवक आहे. इथली सगळी धरणं जी आहेत ती 44.69% इतकी भरलेली आहेत. भाटघर धरण जे आहे ते 39.29%, देवघर धरण 31.57%, वीर 69.80 आणि गुंजवणी धरण 56.76% इतकं भरलेलं आहे. दरम्यान धरणांमधनं पाण्याचे विसर्ग कमी केल्यामुळं हळूहळू आता भीमा नदीची पाणी पातळी सोलापूर जिल्ह्यात कमी होत आहे. पंढरपूरजवळ भीमा नदी ही आज 32,235 क्युसेकनं वाहत होती, तर संगम या ठिकाणी जो विसर्ग होता आज तो 17,683 क्युसेक इतका आहे. त्यामुळे आता हळूहळू भीमा नदीची पाणी पातळी ही कमी होत जात आहे. त्यामुळे आषाढी यात्रेला जे भाविक येत आहेत त्यांच्या स्नानाची आता सोय झालेली आहे.